नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय कृषी अर्थशास्त्र. आगामी कृषी सेवक, ग्रामसेवक, krushi vistaradhikari आणि विस्तार अधिकारी यासारख्या ज्या परीक्षा आहे, krushi adhikari सारखे पेपर आहे, या ठिकाणी तांत्रिक घटकाचे आपण बेसिक काही मुद्दे समजून घेतो आहे. आपण कृषी अर्थशास्त्रावर एक लेक्चर बघितलंय, हे दुसरं लेक्चर आहे. पायाभूत ज्या काही गोष्टी जे बेसिक आहे, जे सगळ्या परीक्षांना येणार आहे का, ते आपल्याला बघायचं आणि ते आपण बघतोय. या ठिकाणी वित्त पुरवठा आपल्याला बघायचा आहे, विपणन बघायचं आहे आणि इतर काही मुद्दे बघायचे. अभ्यास कट्टा ॲपवर हॅपी न्यू इयर ऑफर चालू आहे. त्या ऑफर अंतर्गत तुम्हाला ग्रामसेवक कृषी सेवकच्या बॅचेसला माफक शुल्कात प्रवेश घेता येणार आहे. बघा, कृषी म्हटलं की वित्त पुरवठा आला, कारण की तो फार गरजेचा आहे. मग वित्त पुरवठा आम्ही कशाला म्हणतो? वित्त पुरवठ्याचा नेमकं काय अर्थ काय होतो? कृषीमध्ये सुधारणा करणे असेल, कृषीतलं उत्पादन वाढवणे असेल, यासाठी जो काही पैसा लागतो आहे तो पैसा शेतकऱ्यांना विविध मार्गांनी भेटतो आहे. ओके, आता त्यासाठी काही शेतकरी कर्ज घेत आहेत किंवा काही वित्त पुरवठा त्या ठिकाणी त्यांना भेटतो आहे. तो कोणाकडून भेटतोय, तो किती कालावधीसाठी भेटतोय? पहिला मुद्दा येतो की गट पडतात त्याच्यात कालावधीनुसार, अल्प मुदतीचा, मध्यम मुदतीचा आणि दीर्घ मुदतीचा. प्रश्न यावर आलाय. कर्ज तुम्हाला शेतकऱ्यांना जे भेटतंय, अल्प मुदतीचं कर्ज जे भेटतंय त्याला आम्ही काय म्हणतोय, जे 12 ते 18 महिन्यासाठीचं असतं. मध्यम मुदतीचं 15 महिने ते 5 वर्षापर्यंतचं असतं आणि दीर्घ मुदतीचं जे 5 वर्षापेक्षा जास्त काम वेळेसाठीचं असतं, ज्यामध्ये विहीर खोदण्यासाठी वगैरे आपण दीर्घ मुदतीचं कर्ज घेतो. पीक कर्ज हे आपलं अल्प मुदतीचं असतं, हे लक्षात ठेवा. पीक कर्जावर प्रश्न आलाय, विहीर खोदाईवर सुद्धा प्रश्न आलेला आहे. आता अल्प मुदतीमध्ये आणखी काय येतं बघा, पीक कर्ज येतंय, बियाणं घ्यायचे, खतं घ्यायचे, अवजारं घ्यायचे, तणनाशकं घ्यायचे, तुम्हाला अल्प मुदतीचे कर्ज या ठिकाणी घेता येणार आहे. मध्यम मुदतीमध्ये काय येतंय, विहिरीची दुरुस्ती येते, जनावरांची खरेदी येते, तुषार व ठिबक सिंचन येत आहे. मध्यम मुदत आहे, सिंचनासाठी तुम्हाला जे कर्ज लागते ते मध्यम मुदतीमध्ये येत आहे. आणि दीर्घ मुदतीमध्ये काय येत आहे, विहीर खोदणे, ट्रॅक्टर खरेदी, जमीन दुरुस्ती, हे जे मोठे मोठे काम आहे ज्याची रक्कम येथे एक लक्षात घ्या, याच्या रकमा सुद्धा वाढत जातात. अल्प मुदतीचं कर्ज हे कमी रकमेचं असू शकतं, मध्यम मुदतीचं थोडं जास्त आणि दीर्घ मुदतीचं त्यापेक्षा जास्त कर्ज असू शकतं. आता मग तुम्ही म्हणाल चला कर्ज तर घेतोय, पण कर्ज पुरवठा कोण करतोय? कर्ज पुरवतो कोण शेतकऱ्यांना? कर्ज देतो कोण? प्रश्न तो आहे. शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा कोण करतोय? जे अल्प मुदतीचे कर्ज आहे, प्राथमिक कृषी सहकारी संस्था ज्या आहेत, प्रायमरी agriculture क्रेडिट सोसायटीज, या अल्प मुदतीचं कर्ज देत आहेत. त्याच्यानंतर मग जिल्हा सहकारी बँक आहे मध्यवर्ती, या सुद्धा हे कर्ज देत आहेत. राज्य सहकारी बँका या सुद्धा हे कर्ज देत आहेत. तीन स्तरीय ही रचना आहे, म्हणजे राज्य, जिल्हा आणि त्याच्यानंतर खाली एकदम प्राथमिक कृषी पतसंस्था, अशा या तीन संस्था या ठिकाणच्या आहेत. आता मध्यम मुदतीमध्ये सुद्धा हेच आहे आणि दीर्घ मुदतीमध्ये भूविकास बँका सुद्धा त्याच्यामध्ये येत आहेत आणि सहकारी बँका सुद्धा येत आहेत, राज्य सहकारी. म्हणजे दीर्घ मुदतीचे कर्ज मुख्यत्वे हे प्राथमिक किंवा जिल्हा स्तरावर भेटण्याची शक्यता कमी, भेटतच नाही असं आपण म्हणू शकत नाही. मात्र तिथे थोडंसं भूविकास बँका आणि राज्य सहकारी बँका, कारण की कर्ज जास्त असतं, मोठ्या रकमेचं असतं, ते लक्षात ठेवा. आता पुढचा मुद्दा येतो की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सहकारी पतपेढीसाठीचे कायदे काही झाले. त्यामध्ये 1904चा सहकारी पतपेढी कायदा आहे, जो लॉर्ड कर्झनच्या कारकिर्दीत झाला, 1904चा कर्झनच्या कारकिर्दीतला. दुसरा विविध सहकारी संस्था कायदा 1912चा, त्यामध्ये पुन्हा 1919 मध्ये सुधारणा आहे आणि सहकार हा विषय प्रांताकडे येतो आहे, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. विविध सहकारी संस्था कायदा 1912चा, सहकारी पतपेढी कायदा 1904चा, दोन्ही कायदे महत्वाचे. हे आधीचे, हे स्वातंत्र्याच्या पूर्वीचे आहे. स्वातंत्र्यानंतर काय झालं? पत पुरवठ्यासंदर्भातली प्रगती आपण बघतोय, तिचा इतिहास आपण बघतोय. शेतकी पत निगम आलं 1958ला, agriculture क्रेडिट कॉर्पोरेशन आपण ज्याला म्हणतोय, ज्या ठिकाणी RBI होती, FCI होतं. पुढे शेती पुनर्वित्त व विकास निगम आलं 1963ला, मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या कर्जासाठी. शेती वित्त निगम आलं 1968ला. बघ कोणती संस्था कधी स्थापन होते हेही आम्हाला माहित असलं पाहिजे, तेही आम्हाला माहित असलं पाहिजे. शेतकी पत निगम 58, शेती पुनर्वित्त विकास निगम 1963 आणि शेती वित्त निगम जे आहे ते 1968च आहे. आता या ठिकाणी तुम्ही तीन गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या, कर्ज पुरवठा करणाऱ्या तीन पातळीवरच्या संस्था मी तुम्हाला सांगितल्या. राज्य सहकारी बँक जी आहे ती शिखर बँक तुम्हाला लक्षात ठेवायची. जिल्हा मध्यवर्ती बँक भाग भांडवल वगळता बाकीचा निधी त्या ठिकाणी ती बँक देते आहे, तिला राज्य सरकार आणि राज्य सहकारी बँकांकडून पैसा भेटतोय. आणि प्राथमिक सहकारी सोसायट्या ज्या आहेत त्या जिल्हा मध्यवर्ती बँकांवर अवलंबून असत आहेत, तिथूनही त्यांना पैसा भेटतोय, त्या खाली पैसा देत आहेत. आपल्या समोर जे पुस्तक आहे कृषीशास्त्र नोट्स नावाचं पुस्तक आहे, कृषी तांत्रिक अभ्यासक्रमाचं पुस्तक आपल्या समोर आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं. तुम्हाला सगळा बेसिक सिलेबस या ठिकाणी कव्हर केलाय. तुम्ही पुस्तकही घेऊन वाचू शकतात, कोणत्याही पुस्तक दुकानामध्ये तुम्हाला हे पुस्तक भेटणार आहे. आता सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा येतो भूविकास बँका, ज्याच्यावर प्रश्न सुद्धा विचारला गेला. आता हे भूविकास बँका सुरू कधी झाल्या? 1910 पासून सुरू झाल्या, पंजाबमध्ये सुरू झाल्या भूविकास बँका. लँड मॉर्गेज बँक म्हणून सुद्धा आम्ही यांना ओळखतो आहे. 1925 मध्ये मग चेन्नईला, 29 मध्ये मुंबईला, पण सुरुवात पंजाबमध्ये भूविकास बँकाची, आम्हाला माहित असलं पाहिजे. आता पुन्हा ही तीन स्तरीय रचना, मध्यवर्ती भूविकास, प्राथमिक भूविकास अधिकोष आणि प्रादेशिक ग्रामीण बँक, जी नरसिंहम समितीच्या शिफारशीनुसार सुरू झाली, 20 कलमी कार्यक्रमाचा भाग होता. RRBs आपण त्याला म्हणतोय. काय म्हणतोय?
रिजनल रुरल बँक्स आपण ज्याला म्हणतोय, प्रादेशिक ग्रामीण बँका महत्वाच्या. या तीन स्तर हे महत्वाचे. कर्ज पुरवठा करायचा आहे, कर्ज बाजारीपणा कमी करायचा आहे, त्यासाठी आहे. 1975ला वटहुकूम काढला आणि या प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना आहे. नरसिंहम कमिटीवर सुद्धा तुम्हाला प्रश्न आलाय, ही कोणा शिफारस होती, कोणा शिफारसीनुसार ही स्थापन झाली? नाबार्ड 1982ची. नाबार्ड कृषी क्षेत्राला कर्ज पुरवठा करणारी सर्वात मोठी संस्था. पण ती डायरेक्ट देत नाही. तुम्ही नाबार्डमधून डायरेक्ट शेतकरी कर्ज घेत नाही, ती खालच्या बँकांना कर्ज पुरवठा करते. पुनर्वित्त पुरवठा आपण त्याला म्हणतो. म्हणजे मग त्या ठिकाणी 2%, राज्य सहकारी बँक 6%, जिल्हा मध्यवर्ती बँक 9%, प्राथमिक सोसायटी 12%. हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता पुढचा मुद्दा जातोय कृषी विपणन. बऱ्याच जणांना विपणन म्हणजे काय ते कळत नाही, आता कळेल विपणन कशाला म्हणायचं. फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया काय करतंय? 1965ला जे स्थापन झालं, चेन्नईला मुख्यालय आहे, साठा करतंय. साठा विपणनाचा एक भाग आहे, गोडाऊन म्हणतात ना तुम्ही गावाकडे. पुढे नाफेडची स्थापना आहे 1959ला, national agriculture marketing federation, Panjabrao Deshmukh यांच्या कारकिर्दीत स्थापन झालं, मुख्यालय दिल्लीला आहे. शेतीमाल विपणनाची सर्वोच्च संस्था जर तुम्हाला विचारली तर ती नाफेड आहे. विपणन म्हणजे काय? माल साठवून ठेवणं, एका ठिकाणून माल दुसऱ्या ठिकाणी पोहोचवणं, याला आम्ही विपणन म्हणतो आहे. NAFED, national agricultural marketing federation, Panjabrao देशमुखांनी सुरू केलेली संस्था. CAP आहे 1965ला, कमिशन ऑफ ॲग्रिकल्चरल प्राइसेस, पुण्याची ही संस्था आहे. म्हणजे पुण्याला हिचं ऑफिस आहे, मुख्यालय आहे. Commission of agriculture cost and prices, कृषी मूल्य आयोग हा कधी स्थापन झाला हा प्रश्न सुद्धा आलाय. तो किमान हमी भावासंदर्भात अत्यंत महत्वाचं काम करतो आहे. धान्याच्या आधारभूत किमती ठरवतो आहे कृषी मूल्य व खर्च आयोग, तोही आम्हाला माहीत असला पाहिजे. नाही, आम्हाला हे सगळंच माहीत पाहिजे असेल तर आमच्याकडे अभ्यास कट्टा ॲप असलं पाहिजे. सध्या हॅपी न्यू इयर ऑफर चालू आहे, सगळ्यांना नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आहे. आणि एक ही ऑफर जी तुमचं लाईफ बदलवणारी असणार आहे. कृषी सेवकची बॅच तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे, ग्रामसेवकची बॅच भेटणार आहे, कृषी तांत्रिक घटकाची बॅच भेटणार आहे, टेस्ट सिरीज सुद्धा भेटणार आहे. नाव अभ्यास कट्टा आहे, लोगो तुमच्या समोर आहे. ग्रामसेवकचं विजयी भव बॅच तुम्हाला या ठिकाणी आपण अवेलेबल करून दिली. कृषीची फास्ट ट्रॅक बॅच आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रामधलं सगळ्यात जास्त तांत्रिकचं स्टडी मटेरियल तुम्हाला इथे भेटते. आणि मग मराठी, इंग्लिश वगैरे ते तर आपण देतोच आहे. ॲप डाउनलोड करा, पुढचे 2 दिवस तुमच्याकडे आहे, पटकन जॉईन व्हा आणि आपला अभ्यास सुरू करून टाका. मी पुढे जातोय. आता जमीन सुधारणा कशाला म्हणायचं? जमीन सुधारणेवर प्रश्न आहे, भू सुधारणेवर प्रश्न आहे. ही एक आर्थिक प्रणाली आहे, याचा उद्देश काय आहे? समाजामध्ये समानता आणणे हा उद्देश आहे.
बघा, जमीन सुधारणा, भूसुधारणा कशाला म्हणतो आहे? याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहे. मग कायमधारा पद्धती आहे, रयतवारी पद्धती आहे, महालवारी पद्धती आहे. कायमधारा कोणी आणली? तुम्हाला असाही प्रश्न येतो, ब्रिटिशांनी आणली, मुघलांनी आणली, म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे कोण? ब्रिटिश. त्या मग ब्रिटिशांमधला कोण? कॉर्नवालिस. मग कुठे? सगळ्यात आधी 1893ला बंगालमध्ये सगळ्यात आधी. मग जमीनदार त्या ठिकाणी असणार, त्या कायमधारीला पण जमीनदारी पद्धत असं सुद्धा म्हटलं गेलं. कुळाकडून त्या ठिकाणी लूट झाली. ओके, बऱ्याच गोष्टी, बरेच त्याचे तोटी सुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजे. रयतवारी आणली मनरोने 1920 पासून, डायरेक्ट जनतेकडून घ्यायचं आणि मुख्यत्वे मुंबईमध्ये. आणि का आणली? त्या कायमदारामधला जो जमीनदार आहे का तो काढून टाकायचा होता, तो कमिशन खातोय. मध्यस्थ जमीनदाराचं उच्चाटन करण्यासाठी ही पद्धत मनरोने इकडे मुंबईत आणली. महालवारी गावाची जमीन मालकी, शेतसारा संपूर्ण गावच जबाबदार, संयुक्तपणे गाव जबाबदार. मध्य भारतात अस्तित्वात होती, आग्रा, अयोध्या, पंजाब या ठिकाणी होती महालवारी पद्धती. आता स्वातंत्र्यानंतर जर बघितलं तर आम्ही बघतोय मद्रास, मुंबई, हैदराबाद 1948 49 मध्ये जमीन सुधारणाबद्दल काही बाबी होत आहेत. पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, कर्नाटकमध्ये 54-55 मध्ये होत आहेत. 20 लाख कुळांना जमीन मालकी मिळते. आपलं विनोबा भावे यांचं योगदान सुद्धा इथे विसरून चालणार नाहीये. भूदान चळवळ त्यांनी चालवली, कुळांचं मध्यस्थांचं उच्चाटन आहे. आणि पश्चिम केरळमध्ये सगळ्यात जास्त जमीन सुधारणा होत आहेत. महाराष्ट्रामध्ये कुळ कायदे आले 1939, 48, 57, 65 जमीन सुधारणा करण्यात आल्या. कमी कमाल जमीन धारणा कायदे या ठिकाणी आले, तेही आम्हाला माहीत असले पाहिजे की एवढ्याच्या वर तुम्हाला जमीन नाही ठेवता येणार. आता कायदे जर बघितलं तुम्ही तर हे कायदे कशासाठी बनवले? जे कायदे बनवले आम्ही कमाल जमीन धारणा कायदे, सामाजिक न्याय आणि वर्गहीन समाज व्यवस्था स्थापन करण्यासाठी आम्ही कायदे बनवले. म्हणजे जे फार मोठे श्रीमंत, खूप जास्त जमिनीवाले शेतकरी आहेत त्यांची जमीन गरिबांना भेटली पाहिजे. म्हणजे काय होणार? सामाजिक न्याय भेटणार, वर्गहीन समाज व्यवस्था स्थापन होणार. पुढचा मुद्दा होता महाराष्ट्रामध्ये 1962ला या ठिकाणी या बाबी घडतायत. 3600 वर्षाला 36 इतकी उत्पन्न देणारी जमीन ताब्यात ठेवण्यास मुभा होती एका व्यक्तीला. तेव्हाच 36 म्हणजे आताच ती वेगळा कार्यक्रम आहे. आता दुसरा जमीन धारणा कायदा जो आला तो 1975ला आला. कुटुंब हा घटक समाविष्ट करण्यात आला. शेतकऱ्याची बायको, त्याच्या अज्ञान मुलं सगळे कुटुंबात आली. एका कुटुंबाकडे किती जमीन असणार मॅक्झिमम ते ठरवण्यात आलं 1975 मध्ये दुसरा जमीन धारणा कायदा. त्यानुसार बारमाही सिंचन त्या ठिकाणी 18 एकर जमीन ती मॅक्झिमम तुम्ही सिंचन असेल तर तेवढी ठेवू शकतात. हंगामी सिंचन 27 एकर जमीन, ओलीच्या खाली आहे पण पाण्याची सोय नाही 36 एकर, संपूर्ण कोरडवाहू आहे 54 एकर. तुम्हाला ते माहीत असलं पाहिजे की बाबा कमी आलं म्हणजे किती, कोरडवाहू किती, बागायती किती, हंगामी सिंचनीवाली किती, ते कायद्यामध्ये हे नमूद होतं, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता ते झालं हो. आता मोठाल्या जमिनी लहान केलं पण आता लहानच्या आणखीच लहान होत, मग त्याला तुकडेबंदी त्या ठिकाणी कायदा आणावा लागला आम्हाला, जमिनीचं विभाजन आम्हाला रोखावं लागलं.
चकबंदी कायदा आला त्या ठिकाणी पहिल्या पंचवार्षिक योजनेपासून. महाराष्ट्रामध्ये तुकडीकरण प्रतिबंध आणि एकीकरण अधिनियम आला 1947 पासून, पण 93 पासून त्याची अंमलबजावणी सरकारने थांबवली, म्हणजे 47 ते 93 मध्ये तो कायदा होता. पुढे भूदान चळवळ आली, श्रीमंतांकडून गरिबांना भूमी दान करण्यासंदर्भात. 1951ला जे आंध्र प्रदेश आहे पोचमपल्ली, इथून ही सुरुवात आहे. विनोबा भावे सर्वाधिक जमीन त्या ठिकाणी हे होते, दान होते. कुठे दान होते ती, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. बिहारमधून मिळते. ग्रामदान चळवळ 1957, ग्रामदान भूमिदान तर आहेच, ग्रामदान चळवळ सुद्धा चालू आहे, गावाच्या गावात दान देऊन टाका. आता धारण क्षेत्राबाबतीतल्या काही संकल्पना तुम्हाला माहिती. जमीन धारणा क्षेत्र बघा, क्रियाशील धारणा क्षेत्र म्हणजे काय? एका शेतकऱ्याद्वारे इतरांसोबत लागवडीखाली आणले गेलेले धारणा क्षेत्र. एक शेतकरी आहे, इतरांसोबत ती लागवड करतो आहे, ते धारणा क्षेत्र त्याला क्रियाशील धारणा क्षेत्र आम्ही म्हणतो आहे. पुढे स्वामित्व धारण, व्यक्तीच्या अथवा त्याच्या कुटुंबाची मालकी असेल त्याला स्वामित्व म्हणणार, ज्याची मालकी आहे त्याचं स्वामित्व आहे. मूलभूत धारण, अकिफायतशीर आकार, शेतकऱ्यास वाजवी राहणीमान मिळू शकत नाही, त्याला मूलभूत धारणा म्हणणार आम्ही की बाबा हा फार जास्त काही नाहीये, पर्याप्त आहे, म्हणजे पुरेसं आहे, आपलं आपलं पोटपाणी चालतंय बाबा शेतकऱ्याचं, त्याला पर्याप्त आम्ही म्हणणार. कुटुंब आहे, निव्वळ उत्पन्न कुटुंबातून मिळतंय, आर्थिक धारणा क्षेत्र आहे, किफायतशीर समाधानकारक राहणीमान मिळतंय, त्याला आम्ही आर्थिक धारणा क्षेत्र म्हणतो की येस बाबा ते जास्तही नाही कमी नाहीये, त्याच्यासाठी ठीक आहे. आता कृषी संघटनाच्या पद्धती तुम्हाला माहिती आहे का? कृषी संघटन म्हटलं लहान लहान गोष्टी आहे, कृषी अर्थशास्त्राचा हा भाग आहे आणि मला वाटतं याच्यावर कसे प्रश्न आले तर तुमचे चुकणार नाही, हे जर तुम्ही अभ्यास केला असेल तर. निर्वाह कृषी, निर्वाह म्हणजे काय? उदरनिर्वाह म्हणजे फक्त चरितार्थ, आपलं बाबा खाणंपिणं झालं पाहिजे. व्यापारी शेती, नफा मिळवण्यासाठी व्यापारी शेती. त्याच्यानंतर वैयक्तिक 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 म्हणावं लागेल, वैयक्तिक वैयक्तिक शेती एकटा शेतकरी करतो आहे. संयुक्त इतरांसोबत शेती करतो आहे. सहकारी कृषी, एक व्यक्ती एक मत या आधारावर शेती या ठिकाणी केली जाते आहे. एक व्यक्ती एक मत, सहकारी कृषी. प्रमंडळ आहे कॉर्पोरेट, पगारी नोकर वर्गाकडून शेती व्यवस्थापन या ठिकाणी केलं जात आहे. भारतामध्ये सरासरी धारण क्षेत्र हे 2.3 हेक्टर एवढं आहे, म्हणजे एका व्यक्तीकडे 2.3 हेक्टर एवढं धारण क्षेत्र भारतामध्ये एक जनरल सरासरी आपल्याला दिसतंय. तुम्ही म्हणाल आम्हाला तांत्रिकच्या नोट्स पाहिजे आहेत, तांत्रिकच्या टेस्ट सिरीज पाहिजे आहेत, काय करायचं? कृषीचं तांत्रिकचंही भेटणार आणि नॉन टेक्निकलमध्ये इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK, current affairs सगळं भेटणार. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम 299 रुपये याच्यावर करायचे, स्क्रीनशॉट पाठवून द्यायचे, सगळं मटेरियल भेटून जाईल. अभ्यास कट्टा नावाचा ॲप तुमच्या समोर आहे, या ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ॲप डाउनलोड करता येईल आणि आपला अभ्यास सोपा करता येईल. तिथे तुम्हाला हॅपी न्यू इयर ऑफर चालू आहे. आता सगळ्यात जास्त धारणा क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? राजस्थान. राजस्थान आम्हाला माहिती आहे, वाळवंटी आहे.
क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य आहे, त्याच्यामुळे राजस्थान साहजिक आहे, 5.5 हेक्टर जवळपास सगळ्यात कमी धारणा क्षेत्र केरळमध्ये. राज्य लहान आहे, त्या मानाने लोकसंख्या बऱ्यापैकी आहे. आता भारतापेक्षा कमी धारणा क्षेत्र जपानमध्ये आहे, मात्र उत्पादन भारतापेक्षा अधिक, कमी जागेत जास्त उत्पादन जपान पुढे. इंग्लंडमध्ये 40, ऑस्ट्रेलियामध्ये 1842 हेक्टर, म्हणजे हे डोक्याच्या बाहेर आहे. पुढे आपण जातोय बाजार समिती. आता बाजार समिती हा घटक फार महत्वाचा. बाजार समिती कशासाठी असते? कृषी उत्पन्न बाजार समिती. तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी गेले तुम्हाला दिसणार कुठेतरी ना. बाजार समिती बाजाराचं नियमन आणि नियंत्रण ठेवण्यासाठी बाजार समिती आहे. त्यासाठी बाजाराची स्थापना करण्यात आली. व्यापारी, शेतकरी, सरकार यांचे प्रतिनिधित्व या ठिकाणी असतं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. काय शेतकरी आहे, व्यापारी आहे, सरकार आहे, तिघही आहे. बाजारामध्ये किरकोळ बाजार असू शकतो, घाऊक बाजार असू शकतो, आडत्याचा बाजार असू शकतो, अंतिम बाजार असू शकतो. किरकोळ म्हणजे काय? ग्रामपंचायतीच्या नियंत्रणामध्ये लहान खेड्यामध्ये चालतोय, सरळ त्या ठिकाणी विक्री होती आहे, तिथे आडते वगैरे काही नाहीये, दलाल नाहीये, कमिशन द्यायचं नाही. साधे लहान लहान गावामध्ये जे बाजार चालतात, आठवडी बाजार, ते आपण किरकोळ बाजार म्हणूया. घाऊक बाजार जो असतो तो जिल्ह्याच्या ठिकाणी असतो, इथे मध्यस्थी लोक असतात, कमिशनवाले असतात. आडता कच्चा आडता असतो, शेतकऱ्याच्या वतीने काम करतो. पक्का आडता व्यापाऱ्याच्या वतीने काम करतो, दोघं जण कमिशन खातात, आडत्याचा हा बाजार आहे. आणि अंतिम बाजार जो एकदम मोठ्या ठिकाणी असतो, शेतकऱ्याच्या मालाला अंतिम मूल्य या ठिकाणी प्राप्त होते, शासनाचं कंट्रोल या ठिकाणी असतं, त्याला आम्ही अंतिम बाजार असं म्हणतो आहे. आता किंमत निर्धारण, लिलाव पद्धत, हप्ता पद्धत, वाटाघाटी पद्धत आहे. आणि तुम्हाला यावर प्रश्न आलेले, हप्ता पद्धतीवर प्रश्न आलाय ग्रामसेवकला यापूर्वी. लिलावामध्ये काय होतंय, जास्त माल देईल त्याला माल विकायचा. हप्ता पद्धतीमध्ये सर्वाधिक शोषण होत आहे या ठिकाणी शेतकऱ्यांचं. रुमालाखाली हात ठेवायचा, किंमत निर्धारित होते आहे, शेतकरी हातबल होतो आहे. चुकीची पद्धती. हप्ता पद्धत डोक्यातून काढू नका, कारण शेतकऱ्याचं नुकसान या ठिकाणी केले जात आहे. आता पुढची वाटाघाटीची पद्धती, ही पद्धत चांगली होती भाऊ, बोलून चालून एवढं एवढं आहे, असं असं आहे. शेतकरी खरेदी करणारे व्यापारी यांच्यामध्ये वाटाघाटी होती आहे. आता भारतातली पहिली नियंत्रित बाजारपेठ बेरारला सुरू झाली 1926ला, पहिली कंट्रोल असलेली बाजारपेठ. मुंबई प्रांतामध्ये 1939ला Bombay agricultural produce market act आला. पुढे सहकारी संस्था कायदा 1912ला आला, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणची नाफेड ही संस्था जी शेतमाल खरेदी विक्री करते आहे देश पातळीवर, संपूर्ण देशामध्ये तिच्या 25 शाखा आहे. NCDC आहे, राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ 1963ची, कृषी विपणन व प्रक्रिया प्रकल्प यांना आर्थिक सहाय्यही करते आहे NCDC. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये कृषी विपणन 272 पेक्षा अधिक बाजार कार्यरत आहे, तर 580 पेक्षा अधिक सब मार्केट या ठिकाणी अस्तित्वात आहेत महाराष्ट्रातली. आता हे आकडे बदलत राहतात. कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या असतात त्याचं बाजार शुल्क हे त्याचं उत्पन्न असतं. 7 प्रकारच्या या बाजार समित्या आहेत, त्याच्यामध्ये अ, ब, क, ड, ई, एफ आणि मग ते तिथे उत्पन्नानुसार आहे. 3 ते 10, 1.5 ते 5, 1 ते 10, 1.75, प्रमुख बाजारपेठा अ ब क या असतात, हे लक्षात ठेवा. आणि जिथे जागतिक महत्व आहे तिथे शिखर बाजार सुद्धा असतात मोठ्या ठिकाणी. आणि या बाजारपेठा ज्या नियंत्रित होत आहेत ते 1963च्या रेग्युलेटेड मार्केट ऍक्टनुसार त्या ठिकाणी नियंत्रित होत आहेत, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये राज्य कृषी महामंडळ जे स्थापन झालं 1983 ला आलं. बघा, राज्य कृषी पणन महामंडळ जे आलं महाराष्ट्रामध्ये 1983 ला आलं, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. बाजार समितीच्या कार्यामध्ये समन्वय साधणे, त्यांची निर्यात उत्तेजन, त्याच्यानंतर कार्यशाळा प्रदर्शन आयोजित करणे, हे सगळं या ऍक्ट अंतर्गत घडतं, या महामंडळांतर्गत घडतं आहे. त्याच्यानंतर commission on agri prices, Jha समिती आम्हाला माहित असली पाहिजे, 1965ला स्थापन झाली. CACP यात रूपांतर झालं. किसान क्रेडिट कार्ड 1999ला आलं. सुरुवातीला हे अल्प मुदतीचा कर्ज पुरवठा करायचं, आता हे दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा सुद्धा करते. हे कृषी मूल्य आयोग तुम्हाला 1965चा तो आपण सांगितलं, झा समिती लक्षात ठेवा. आणि इथे क्रेडिट कार्ड सुरुवातीला अल्प मुदत, आता दीर्घ मुदतीची कर्ज पुरवठा आहे. आता राष्ट्रीय पीक विमा, 87% शेती पावसावर अवलंबून आहे आणि त्यांना पीक विम्याची गरज आहे भारतामध्ये. 1985 पासून काय करते, राज्यामध्ये बहुव्यापक पीक विमा योजना अस्तित्वात आलेली आहे. तर राष्ट्रीय कृषी विमा योजना राज्यामध्ये रब्बी हंगाम जो आहे 1999 ते 2000 पासून अंमलात आणली जाते आहे, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. 26 पिकांचा या ठिकाणी समावेश आहे. राज्य आणि केंद्र यांचा हिस्सा या ठिकाणी जुन्या योजनेमध्ये 25-75 होता, हे लक्षात ठेवा. आताची नवीन योजना आहे राष्ट्रीय पीक विमा योजना, तिचं नाव आहे आणि त्यामध्ये डाळी आहे, तेलबिया आहे, ऊस आहे, कापूस आहे. आणि आता ते तुम्ही 1 रुपयामध्ये तो विमा ते बघितला असणार आहे. केंद्र राज्याचा हिस्सा 50-50 आहे. मिनी किट योजना 10 गुंठे किंवा त्यापेक्षा कमी जमीन असणारे शेतकऱ्याला या ठिकाणी खतं बियाणं पुरवलं जातात मिनी किट योजनेमधून. कृषी पंढरी योजना 1983-84 पासून आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पुरवते आहे. कृषी पंढरी योजना आपण तिला म्हणतोय. तुषार आणि ठिबक सिंचन याचा फायदा पाणी बचत करण्यासाठी होतो, याच्यावर अनेक वेळा प्रश्न आले. 25 ते 40% अतिरिक्त क्षेत्र पाण्याखाली याच्यामुळे येत आहे. कमी वेळेमध्ये मशागत होते, धूप कमी होते आहे, खताची कार्यक्षमता वाढते आहे. पीक उत्पादनामध्ये पिकाच्या प्रकारानुसार 12 ते 31% वाढ होते आहे. बघा, म्हणजे इथे असं काही फिक्स नाही की बाबा एवढे टक्के वाढते. तुषार सिंचन साधन सामग्री खरेदीसाठी 50% अनुदान शेतकऱ्याला या ठिकाणी भेटत आहे. आता बियाण्याचं उत्पादन आणि वितरण या संदर्भात काही महत्वाच्या संस्था आम्हाला माहिती असल्या पाहिजे. आपण विपणन पद्धती बघतोय, आपण वितरण बघतोय. सगळ्यात महत्वाचं इथे महाबीज आहे, राष्ट्रीय बीज निगम आहे. खाजगी क्षेत्रामध्ये उत्पादन आणि वितरणामध्ये सर्वाधिक वाटा बीटी कॉटन आणि भाजीपाल्याचा आहे, हे तुम्हाला माहित असतं. बीटी कॉटन, कॉटन म्हणजे तुम्हाला कपाशी संदर्भातला हा कार्यक्रम आहे. राष्ट्रीय फलोद्यान अभियान जे आहे 2005-06 पासून चालवले जात आहे, केंद्राची योजना आहे. 2012 पर्यंत हे क्षेत्र दुप्पट करण्याचा या ठिकाणचा उद्देश होता. दहावी योजना 100% केंद्र पुरस्कृत, 11 योजनेमध्ये 85% केंद्राचा, 15% राज्याचा वाटा होता. राष्ट्रीय फलोद्यान अभियानाबद्दल मी बोलतो, कारण की ते केंद्राचा आणि राज्याचा वाटा जो आहे ना तो आपल्याला लक्षात ठेवण्याची गरज आहे. सध्याचे मुद्दे आमच्यासाठी जास्त महत्वाचे आहे.
आता त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती महामंडळ या ठिकाणी स्थापन झालं, तेही माहीत असलं पाहिजे या योजना राबवण्यासाठी. त्याच्यानंतर राज्य कृषी पणन महामंडळाचं संगणकीकरण करण्यासाठी मार्कनेर या ठिकाणी तो उपक्रम राबवला गेला. दररोजची आवक जावक बाजार समिती यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम या मार्कनेरने केलेलं आहे. मार्कनेट म्हणूया आपण, मार्कनेट असणार. देशामध्ये कृषी व ग्रामीण विकास यांना हातभार लावणारी शिखर बँक नाबार्ड आहे. हा प्रश्न अनेक वेळा आला. नाबार्ड ही शिखर बँक आहे कृषी संदर्भातली, ती लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सर्वात तळाच्या शेतकऱ्याला कर्ज पुरवठा करणाऱ्या प्राथमिक कृषी सहकारी पतपेढ्या आहेत. किसान क्रेडिट कार्ड योजना आपण बघतो 1999 पासून या ठिकाणी आहे. हे आपले क्रेडिट कार्ड वेगळे बँकायचे, हे किसान क्रेडिट कार्ड या ठिकाणचं आहे, लक्षात ठेवा. आणि अभ्यास कट्टा ॲप तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हॅपी न्यू इयर ऑफर आहे, पुढचे 2 दिवस तुमच्यासाठी फार महत्वाचे. ॲप डाउनलोड करा. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, जिल्हा न्यायालय भरतीची बॅच आहे, आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे, कृषी सेवक आहे, पोलीस भरती, तलाठी भरती, या सगळे बॅचेस तुमच्यासाठी आहे. दारूबंदी पोलीस, सरळ सेवेची सुपर बॅच तुमच्यासाठी आहे. आणि मित्रांनो, पुस्तक जे आपण बघतोय ते कृषीशास्त्र नोट्स नावाचं पुस्तक आहे. कृषी तांत्रिक अभ्यासक्रम यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. नक्कीच तुम्ही या पुस्तकाचा फायदा करून घेऊ शकतात. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं पुस्तक आहे. कोणत्याही पुस्तक दुकानावर तुम्हाला भेटून जाईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. थांबतोय, धन्यवाद.